तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Shegaon तालुक्यातील लोहारा ग्रामपंचायतचे पाणीपुरवठा कर्मचारी हसीन देशमुख आणि शकील हमजा देशमुख दोघेजण आपल्या दुचाकीने शेगावकडे जात असताना शेगाव अकोट रोडवरील नायरा पेट्रोल पंपासमोर चारचाकी वाहनाने त्यांच्या दुचाकीला दिलेल्या धडकेत दुचाकीस्वार शकील हमजा देशमुखचा जागीच मृत्यू झाला होता, तर हसीन देशमुख गंभीर जखमी झाल्याची घटना रविवार दिनांक 15 डिसेंबर रोजी दुपारी 12:30 वाजताच्या सुमारास घडली होती. हसीन रब्बानी देशमुख गंभीर जखमी झाल्याने त्यांना तात्काळ अकोला येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी पाठविण्यात आले होते. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे त्यांना खाजगी दवाखान्यात हलवण्यात आले, परंतु त्यांची मृत्यूची झुंज अपयशी झाली असून उपचारादरम्यान त्यांचा 17 डिसेंबर रोजी रुग्णालयातच मृत्यू झाला. या अपघातातील दोघांचाही मृत्यू झाल्याने लोहारा परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. अकोट रोडवरील नायरा पेट्रोल पंपाजवळ मागून आलेल्या MH 56 A 2036 क्रमांकाच्या चारचाकी वाहनाने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली होती. या अपघाताच्या घटनेनंतर चारचाकी इको वाहनाचे एका चाकाचे टायर फुटले होते. मात्र तरीही वाहन चालकाने घटनास्थळापासून शेगाव उड्डाणपुलापर्यंत वाहन चालवत नेले आणि उड्डाणपूलजवळ इको वाहन सोडून तो पळून गेला. ही घटना शेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत येत असून शेगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा करून फरार वाहन चालकाचा पोलीस कसून शोध घेत आहेत. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, बाळापूर.